हाय, चला तर आज चालले शेव चुरायचे. हे बघा, मस्त अशी शेव आज करायचे, शेवचे लाडू. शेवची ऑर्डर आहे ती. आज सोमवारी कुरिअर टाकायचे म्हणून फ्रेश चाललंय बनवायचं कुरिअरला टाकण्यासाठी. तर असू द्या, घ्यायला कोणाला घ्यायचे त्यांनी शेवचं लाडू मस्तपैकी. खूप. आणि हे हातावरती आपण चुरतो बरं का, आणि बारीक चुरते हातावरती, गरम गरम असली ना लगेच चुरल्या जाते. आईंचं चाललंय विलायची सोलायचं, छान अशी विलायची टाकायची त्याच्यात, मस्तपैकी पाक करायचा आणि मग छान लाडू बांधलेला पण तुम्हाला आम्ही दाखवतो. पण कसं ही शेव काढताना सगळे गुंतलेले असतात. आप्पा गेलेत बाळाला घेऊन शेजारी, जरा वेळ ही होस्तोर. तर झालं सकाळी आणि रात्री 11 वाजेपर्यंत काय करत होतो आई आपण?
शेंगदाण्याचे लाडू.
शेंगदाण्याचे लाडू काल दुपारी बनवलं होतं. नाही नाही, सॉरी, हा काल दुपारी 1 किलो बनवलं होतं, परवा दिवशी 3 किलो बनवलं होतं आणि रात्री अजून 3 किलो बनवलं, कारण की ऑर्डर आली ती. मग आता अजून कापण्या करायच्यात आम्हाला. आई काल जरा लग्नाला गेल्यामुळं उशीर झाला करायला. तर असू द्या, करतो मस्तपैकी गरम गरम. तुम्हाला सगळ्यांना तर आम्ही सांगितले, जशी ऑर्डर येतोय ना तसं 2-2, 3-3, 4-4 किलो तुम्हाला बनवून देतोय आम्ही. तर असू द्या, घ्या आणि सांगा कसं लागतंय कसं नाही तुम्हाला मस्त. आता घेतो बनवून सकाळ सकाळ. चला तिकडे घेतले मनुके मस्तपैकी. आता हे टाकायचे त्याच्यात बघून स्वच्छ. टाक का? विलायची कुटायची ना अजून. चला तर झाले. हे बघा, तुम्हाला शेव पाडलेली पण दाखवलं, लाडू बांधलेलं पण दाखवलं. आता हे ऑर्डर पॅकिंग करायची छान अशी. गार पण झाले मस्त आपले शेवचे लाडू. आणि इकडं आहेत आपले कापण्या. कापण्या पण ताट भरून एवढ्या झाल्या. तर असू द्या, ज्याला कोणाला ती गार तिचे बरोबर. तर असू द्या, ज्याला कोणाला घ्यायचंय त्यांनी घ्या का. ती गप्पच बसाना, तुम्ही काय करू. तिला साईडला ठेवलं होतं कारण की इथं मध्ये मध्ये येते, आम्हाला हे उचलून ठेवायचे, पण ती तिथनं आरडती आहे इकडे दिसल्यावरती. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि छान असे शेवचे लाडू तुम्ही पण घ्या आणि बघा टेस्ट कशी लागते.